awazkasmadecha. Baglan तालुक्यातील नामपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर कांद्याच्या भावातील मोठ्या घसरणीमुळे संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रयत क्रांती संघटनेच्या नेतृत्वाखाली आक्रमक रास्ता रोको आंदोलन छेडले. तब्बल 2 तास चाललेल्या या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक व्यवस्था कोलमडून पडली होती. प्रदेश अध्यक्ष दीपक पवार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. आंदोलक शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडत कांद्याच्या बाजारभावात सातत्यानं होत असलेली घट, उत्पादन खर्च व नाफेडसारख्या संस्थांच्या धोरणांविरोधात संताप व्यक्त केला. जुलै महिन्यातही शेतकऱ्यांनी कांदा भाकर खाऊन आंदोलन केलं होतं, मात्र त्यानंतरही सरकारनं कोणतंही ठोस पाऊल उचललेलं नाही. शेतकरी म्हणतात, कांदा उत्पादनाचा खर्च प्रति किलो 15 ते 17 रुपये असताना बाजारभाव फक्त 10 ते 12 रुपये मिळत आहेत. त्यात आता नाफेड व NCCFचा कांदा बाजारात आल्यास भाव आणखी कोसळतील. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं, असा प्रश्न उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: उत्पादन खर्चानुसार योग्य हमी भाव द्यावा, सरकारनं वेळोवेळी दिलेल्या निवेदनांना गांभीर्यानं घ्यावं, महाराष्ट्रातही आंध्र प्रदेशप्रमाणे कांद्यासाठी 1200 रुपये अनुदान देण्यात यावे, नाफेड NCCFचा कांदा बाजारात विक्री न करता रेशन दुकानातूनच वितरित करावा, नाफेडचा कांदा बाजारात आल्यास ती वाहनं आम्ही पेटवू, जबाबदारी आमची नसेल. दिनांक 8 रोजी तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदन देण्यात आलं आहे. आंदोलनात प्रवीण अहिरे, खेमराज कोर, विनोद पाटील, प्रवीण सावंत, मयूर नेरकर, राजेंद्र सावंत, विठ्ठल महाजन, अंताजी कोर, बाळासाहेब चौधरी, विशाल पवार आदींसह मोठ्या संख्येनं कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. नायब तहसीलदार सचिन मार्के यांना निवेदन सादर करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला.
त्या आज अधिकाऱ्यांना पण सांगून आलोय, ज्या ज्या ठिकाणी ट्रक बाहेर पडतील ते ट्रक पेटवण्याची जबाबदारी आमची आहे. पहिला गुन्हा आमच्यावर दाखल करायचा आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. ही भूमिका या ठिकाणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये कांद्याला दोन पैसे चांगल्या प्रमाणात मिळाले पाहिजे आणि शासनाने 1500 रुपये दर देऊन आणि जो कांदा कमी दरात जातोय त्याचं भावांतर योजना लागू केली गेली पाहिजे. ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.